महाजन सर यांच्याकडनं मी टॅरो कार्ड शिकले. अतिशय सोप्या, सरळ, व्यवहारिक भाषेमध्ये त्यांनी टॅरो कार्ड शिकवलं. हे सगळे बारीक बारीक गोष्टी की जे कुठे शिकवत नाही, असं सगळं सरांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने शिकवलं. तुम्ही नक्कीच असे सरांचे सगळेच विविध प्रकारचे क्लासेस करा.
नमस्कार, मी अश्विनी जितेंद्र काळे. श्री विजय महाजन सरांचं आजचं टॅरो कार्डचं हे सेशन अतिशय सुंदर होतं. ज्यांच्या नावातच विजय आहे यांच्याकडे आपण काहीही शिकलो तर आपल्याला नक्कीच विजय प्राप्त होणार आहे. सरांची मी मनापासून आभारी आहे. खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये आम्हाला ह्या टॅरोचं प्रशिक्षण दिलं आणि विशेष म्हणजे हसत खेळत वातावरणामध्ये असे शिक्षण देणारे हे गुरुवर्य म्हणजे खरंच कमाल आहे. देण्याने देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे या तत्वानुसार विजय महाजन सर नेहमीच भरभरून आपल्या विद्यार्थ्यांना देत असतात. सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने मी सरांचे मनापासून आभार मानते. जय शंकर दत्तगुरू.